डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्या.
जय हिंद मित्रांनो, माझं प्रयोगालय या उपक्रमात मी विहान दिनेश पाटील इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट प्रयोगात तुम्हाला दृष्टिकोनात काय कारण भाव समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव गाजर बीट मूळ आहे, अन्न संचय मूळ आहे, तर बटाटा अद्रक हे अन्न संचय खोड आहे. प्रयोगाचे साहित्य: बीट, गाजर, बटाटा, अद्रक, ज्वारी. आता मी बीट, गाजर, बटाटा, अद्रक, ज्वारी हे सर्व वनस्पती घेतो. ज्वारीचे मूळ जमिनीच्या खाली वाढतात, पाणी शोषून घेतात, पण ते अन्न साठवत नाही. या उलट बीट आणि गाजर जमिनीच्या खाली वाढतात, पाणी शोषून घेतात, अन्न साठवून ठेवतात. म्हणून बीट गाजर यांना भूमिगत अन्न संचय मूळ म्हणतात. मित्रांनो, ज्वारीचे खोड जमिनीच्या बाहेर वाढतात, पाणी सर्व वनस्पतीला पुरवतात, पण अन्न शोषून घेत, पण अन्न साठवून ठेवत नाही. या उलट बटाटा, अद्रक हे जमिनीच्या खाली वाढतात, पाणी शोषून घेतात, अन्न साठवून ठेवतात. म्हणून बटाटा, अद्रक हे अन्न संचय खोड आहे. निरीक्षण: बटाट्याला पाने येतात, तर गाजर, बीट यांना पाने येत नाही. मानव, तू करून पहा.
आता मी बीट, गाजर, बटाटा, आले व ज्वारी घेतो. ज्वारीचे मूळ जमिनीखाली वाढतात, पाणी शोषून घेतात, पण अन्न साठवत नाही. या उलट बीट आणि गाजर जमिनीखाली वाढतात, पाणी शोषून घेतात, अन्न साठवून ठेवतात. म्हणून त्यांना भूमिगत अन्न संचय मूळ म्हणतात. मित्रांनो, ज्वारीचे खोड जमिनीबाहेर वाढते, पाणी वनस्पतींना पुरवते, पण अन्न साठवत नाही. या उलट बटाटा आले जमिनीखाली वाढता, पाणी शोषून घेतात व अन्न साठवून ठेवतात, म्हणून त्यांना भूमिगत अन्न संचय खोड म्हणतात.
मूळ म्हणजे काय? वनस्पतीचे जे अवयव जमिनीच्या खाली वाढतात त्यांना मूळ म्हणतात.
खोड म्हणजे काय? वनस्पतीचे जे अवयव जमिनीबाहेर वाढतात त्या भागाला खोड म्हणतात.
मुळाचे कार्य सांगा. मुळाचे कार्य पाणी शोषून घेणे, वनस्पतीला आधार देणे हे मुळाचे कार्य आहे.
खोडाचे कार्य सांगा. फांद्या पानांना आधार देणे. 2. पाणी वाहून नेणे.
मुळाचे प्रकार सांगा. मुळाचे प्रकार 1 सोट मूळ, 2 कंदमूळ हे मुळाचे प्रकार आहेत.
खोडाचे प्रकार सांगा. 1 अंतरिक्ष खोड आणि भूमिगत खोड.
गाजर बीट मुळा हे काय आहे? गाजर बीट मुळा हे भूमिगत अन्न संचय मूळ आहे.
बटाटे आले हे काय आहे? बटाटे आले हे भूमिगत अन्न संचय खोड आहे. मुळांना इंग्रजीत काय म्हणतात? मुळांना इंग्रजीत रूट्स म्हणतात. खोडांना इंग्रजीत काय म्हणतात? खोडांना इंग्रजीत स्टेम म्हणतात. कोणती वनस्पती मुळामध्ये अन्न साठवतात? बीट, गाजर ही वनस्पती मुळामध्ये अन्न साठवतात. कोणती वनस्पती खोडामध्ये अन्न साठवतात? बटाटा आले ही वनस्पती खोडामध्ये अन्न साठवते.
काय आहे?
गाजर हे अन्न संचयित मूळ आहे.
मानव बीट हे काय आहे?
बीट हे अन्न संचय मूळ आहे.
अन्न बटाटा हे काय आहे?
बटाटा हे अन्न संचयित खोड आहे.
मानव अद्रक हे काय आहे?
अद्रक हे अन्न संचय खोड आहे.
कार्यकारण भाग जमिनीच्या खाली वाढणाऱ्या भागाला मूळ म्हणतात. बटाट्याचा कंद जमिनीच्या खाली असला तरी ते खोडाचे वैशिष्ट्य दाखवताना त्याच्यावर कडक पाने येतात. बटाटा या खोडात अन्न साठवले जाते म्हणून बटाटा हे भूमिगत अन्न संचय खोड आहे. या उलट गाजर व मुळा भूमिगत अन्न संचय मूळ आहे, कारण त्यांच्यावर पाने फुले नसतात. गाजर व मुळा यांना रूट कॅप असतात. गाजर या मुळात अन्न साठवले जाते म्हणून गाजराला अन्न संचय मूळ म्हणतात. आणि.
यावरून गाजर, बीट, मुळा हे अन्नसंचय मूळ आहे, तर बटाटा, अद्रक हे अन्नसंचय खोड आहे हे सिद्ध होते. मित्रांनो, कुठल्या भागात कुठलं नशीब, कुठला देव, कुठला संचय. कंजमाचे खेळ सारे, वना दिवसात आले सारे, नियम त्याचे पाच जार, नियम त्याचे पाच जारे.
शिक्षक बाळा मराठी शाळा, शिक्षक बाळा फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर.
मराठी शाळा, मराठी शाळा, आम्ही सारे दाभोळकर, आम्ही सारे दाभोळकर.
Twinkle twinkle little star,
Torba शाळा 5 star,
twinkle twinkle little star.
Torba शाळा 5 स्टार.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। होगी शांति।